नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर व तसेच जुन्नर ओतूर या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव व तसेच जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 22 नोव्हेंबर 2024. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 342 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 6100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6400 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 1146 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6510 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 3867 क्विंटल, कमीत कमी 3000 रुपये क्विंटल, सरसंद्र 5000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7010 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.